CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने केलेली भाडे वाढ कमी करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, सूरज साठे. महाराष्ट्रामध्ये राज्य परिवहन महामंडळाने ST भाडेवाढ केल्यामुळे अनेक शेतकरी, गोरगरीब, शाळकरी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर नाराजी दिसून येत आहे. सविस्तर वृत्त असे की काही दिवसांअगोदर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने अचानक ST भाडे वाढ केली. अगोदरच महाराष्ट्रात अनेक अडचणींच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्ग तसेच शालेय विद्यार्थी सर्वच प्रकारच्या महागाईमुळे अडचणीत आलेले आहेत. शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांचे तर कंबरडेच मोडले आहे. महाराष्ट्र राज्यात शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अनेक उद्योग व्यवसाय शेतीवर अवलंबून आहेत. महाराष्ट्रात अनेक गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, वयोवृद्ध जनता STने प्रवास करणारा फार मोठा वर्ग आहे. त्यातच महाराष्ट्र शासनाने व राज्य परिवहन महामंडळाने ST भाडे वाढ करून जनतेची नाराजी केली आहे. अशा या अडचणीच्या काळात शेतकरी, कष्टकरी लोकांना न्याय मिळावा म्हणून सूरज भैया साठे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, बुलढाणा यांनी दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी लोणार आगार प्रमुख यांना महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी केलेली ST भाडेवाढ कमी करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन सादर केलेले आहे. ST भाडेवाढ कमी न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा या निवेदनात दिलेला आहे. या निवेदनावर सूरज भैया साठे, हर्षल इंगोले, शहराध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टी सुलतानपूर, ओम तांगडे, छात्र भारती विद्यार्थी संघटना बुलढाणा, अजय सरकटे, तालुका उपाध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टी लोणार, दिलावर खान उपाध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टी इत्यादी कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.